बरोबर मेंढरा घेऊन चालल्या वाघ्या पाण्यावर.
नमस्कार. तर आजच्याला सीमान मी मेंढरा काही सकाळी किसन दाजीन ते गेल्या जरा मेंढराला चराय बघाय. कसं आहे, प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्याची वावरं मोकळी झालेली असतात आणि मग ज्या शेतकऱ्याचं मोकळं झालं त्या शेतकऱ्याला इचरायच जायला लागतं. मग एक जणाला इकडं एक जणाला तिकडं जावं लागतं. आता ते एका साईडला गेल्या तर या बघायला आणि दाजी एका साईडला गेल्या सकाळी चहा पाणी झाल्याच्या नंतर. आणि मग मेंढराचा टाईम बा मेंढ्या मेंढराचा टाईम झाल्याच्या नंतर मेंढरं मग आम्ही मीन सीमाने सोडली. सीमा आली 2-4 दिवस झाला आमच्याकडं आमची भेट घ्यायला. तर मग सीमा जर नसती तर अर्चनाला आणि मलाच मेंढ्या सोडायला लागल्या असत्या. आणि मग बिराडाव तर सागर एकटाच राहिला असता, पण बिराडापासून मग मेंढरं लांब न्यायला नसती जमली दोघीला, एक जणाला कोणाला तरी घेऊन यायला लागली असती. तर मग सीमा असल्यामुळं जरा मला पण मदत झाली मेंढरं हाणायला, नाही तर मग एक जणालाच यायला लागलं असतं. आणि मेंढरं म्हणजे एका माणसाला काय ऐकत नाही, जिकडं बोरं उंबरं दिसते आणि त्या साईडला मेंढ्या पळत्यात, नुसत्या वासावरच पळत असतात, बोराचा उंबराचा लांबचे लांब वास येतो आणि मग मेंढरं ती पळत्यात. तर मग सीमा म्हणली मीच येते आहे तुझ्या बरं. सीमा बी भेट घ्यायला आली आमची. 2-4 दिवस झाला आता आणि परत तिला जायचंय माघारी. मग सीमा कसं काय वाटतंय मग इकडं?
चांगलं,
मस्त वाटतंय ना? ती पण म्हणजे वाड्याला जर आले तर तिला बिराडाव करमत नाही म्हणते, म्हणते मेंढरा बरं आल्यावर लय बरं वाटतं मला, का तर मेंढराच्या मागं फिरायला गावतं आणि तिला अशी मजा येते मेंढराच्या मागं. म्हणजे बिराडाव बिराडाव म्हणते मला एकटीला बसून करमतच नाही, का तर मेंढरा गेल्याच्या नंतर असं वेगवेगळं झाड वेगळं वेगळं म्हणजे असं बघायला भेटतं. आणि मेंढरा हा नाही म्हणजे पोराच्या जातीला कशी मजाच वाटते. बारकी पोरं आता साळ्यातली आली तर ती पण बिराडाव थांबणार नाही, तर ती पण लय आम्हाला दररोज अशी ताप देणार. आता हे म्हणणार मी मेंढ्याक, ते म्हणणार मी मेंढ्याक. तसं सीमाचं बी बिराडाव अजिबात थांबत नाही. तिथं शेतकऱ्यांनी वालाचं वावर काढलेलं आहे, भरपूर मोठं वावर आहे आणि त्याच्यात आता आम्ही आणून सोडल्यात मीडिया, पण एवढा वालाचा पाला काय म्हणावा असा पडलेला नाही. आता अर्धा तास झाला या वावरात मिड्या चरत्यात. आणि ते वाल इथं आंब्याच्या झाडाखाली आणून गोळा करून ठेवलाय, अजून जोडाचा राहिलाय, निम अर्धा जोडला या. हे असा ढिगारा आणून ठेवल्यात या. आणि मग हे शेतकरी उन्हाचं येऊन जोडत्यात, कारण हे बरेच दिवस झालं काढलेला आठवडा. आणि काढून तापून देतात थोड्या दिवस, 2-4 दिवस, आणि मग तापल्याच्या नंतर मस्त अशा खळा खळा शेंगा पडत्यात. तर त्या तिथं निम अर्धा जोडलाय, गुली दिसते त्या ढिगाऱ्या भुसा, त्यांचा शेंगाचा भुसा. आणि त्याची ती काकल पण मेंढरालाच खायला भेटते. पण हे वाला असल्यामुळं आता जोडून गेल्या मग सगळ्या या खाळ्या मिठ्या चारत्यान. हे म्हणजे जिथं वाल जोडून त्याला खळं म्हणतात. काय काय शेतकरी म्हणजे असा उचलून ठेवल्याच्या नंतर वावरात चारून देतात, पण काय काय पार वाल कुटून घरी नेल्याशिवाय वावराने मेंढरं चारून देत नाहीत. पण हे म्हणलं चारायला नाही तुम्हाला तर चारा मेंढ्या ह्याच्यात. मग मेन सीमाने मेंढ्या हलवून ह्या वावरात आणल्या चारायला. तर आता ते येस्तवर कुणाक आता इथं वावरातलं संपलंय चारायला, चांगला तास झाला आम्ही इथं मेंढ्या आणलेल्या. आता कुणाक तरी न्यायला लागते हलव आम्हाला इथनं, परत पाणी पाजायला लागन. एका शेतकऱ्याने आता सांगितलेलं आहे, पण बहुतनी सगळं आंब येतं आणि ते आंब काजू आंब पण येत. आज काजू आंब पण खायला भेटतं होय जी मा, आज त्याला तुला काजू आंब खायला भेटते ना का? आता आज काजू आंब ज्या शेतकऱ्याच्या वावरात त्या शेतात मेंढ्या चारायच्या तर नेऊन, पण तिथं लय अडचण आहे. ते आल्याच्या नंतरच चारायला लागतं ना. आता दोघीला काय ऐकायचं नाही आम्हाला, लय ऊन लागतंय ना तिकडं देसात,
देसात लागतो पण एवढं नाही, जाणवत नाही ना, बाहेर निघतच नाही एवढं.
हवा जास्त होय, आणि हवा जास्त असेल ना देसात, इकडं
इकडं नाही एवढं.
हवा कमी. तर सीमाला पण मेंढराकडं नव्हती आणायची, पण मी एकटी असल्यामुळं मग ती पण म्हणली मी येते. तर वाघू पण चांगला बसलाय. वाघू आमच्या बरं मेंढरा का असतो दररोज. वाघू काय र आलं वाटतं. आम्ही तर म्हणलं नाही लवकर, आता मेंढ्या गोळा करून चालवल्या होत्या आम्ही.
चांगल्या मायाले की दोघी जणी मिठ्या वाळताय.
हा मग आता <laughs> वाळाय पाहिजेत ना,
सीमा काय रे, ऊन लागते नाही? होय
लागतंय की. गावला का तराय
गावलंय, पण आता लांब जायचे. चला
कोणा वर वय
मग काय
मग इथंच न 12 वाजले असतात.
हा 12 वाजले, 12 वाजून गेले.
10:30 वाजता मिठ्या हलावलेत आम्ही आज.
लवकर झालं बरं झालं. हे आता होतं ना बरं थांबाय.
बरं होतं. दाजी कुठे?
तो थांबला मागं, म्हणलं मी जातो मोर, त्याला म्हणलं ये बाजार घेऊन.
म्हणजे गावात थांबलं वय म्हणलं का बिराटाव.
हा
मग त्यांना काय येत जातोय काय आज?
मग आज काय माहिती आता केव्हा येतोय मेंढराकडे. सीमा आलेली कळली नाही का, त्यामुळे तो थांबल पण बिराड.
हा म्हणते ना आज ते दिवस आराम करा. तायडाच्या जीवा,
तुला कसं काय रे, ऊन लागते
हो, नाही एवढं.
तायच्या जीवा भाऊ आराम करी वाटतं आज. आजचे दिवस थांबला म्हणल्यावर ना.
मायाला की मिडिया वरती या
हा ना, आता आली 2-4 दिवस आपली भेट घ्यायला म्हणून
सुट्टीला आली या, आम्हाला मदत करते ना बरं.
परत जायला लागेल तिला माघारी. मग काय
सराय गावले पर पार त्या पांदीच्या वर 3 पर्याच्या वर.
तिकडं गावलं वय, मग चालाय 2 तास लागते ना.
हा आहे 2-3 जण, 2-3 जणांचं काय म्हणते रे आज काय उद्या काय भेटली पण नाही तर. <laughs>
आता शेतकऱ्याचं तसं असतं, कोणाचा खुडला असतात शेंगा, कोणाच्या नसत्यात,
काय त्यात बसायचे, काय नुसतं गावात खायचे, पान पाचोळा हे असंच शेतकऱ्याच्या बऱ्याचशा कशा मागण्या असतात आपल्याकडं.
आटी असतात
कुणाला बसाय आटी पण असतात.
आणि आटी पण असतात.
आता काय
कोणी म्हणायचं माझ्यात बसा.
कोण म्हणतंय बाबा माझा तण खाऊन जा, पान पाचोळा खाऊन जा, हे असं आहेच.
हा मग काय प्रत्येक काय काय
तर प्रत्येकाची भेट घ्यायला लागते
एखाद्याचं नाही जरी मोकळं झालं असलं ना, आपण मिठ्या लावल्या तरी म्हणजे माझा मोकळा नाही झाला, अशी पण येत.
<laughs> असं होय. त्यामुळं भेट घेतल्यावर जरा बरं पडतंय.
भेट घात जा घेतल्याच्या नंतर एखाद्याचा थोडासा जरी काम राहिला असला त्यातला तरी म्हणणार आणून लोट.
मग काय ते प्रेमाने सांगतात ना काय काय भेट घेतल्यावर.
हा असं आहे. मग काय प्रत्येकाचं तसं आहे, त्यांचं काय ना आपलं काय.
काय काय वर्षातून भेट होती या, कारण त्याचा वावर मोकळा झाला की आपण घरी गेल्याच्या नंतरच भेट होती या, त्यामुळे त्यांना पण बरं वाटतं.
हो ना, भेट होती मग बरं वाटतं, ओळख पुन्हा
मग चहा पाणी कुठल्या तिकडल्या गप्पा, गावाकडं कसं काय चाललंय, बकऱ्याला चारा भेटतंय का, कोणाला मेंढा लागतोय, कोणाला कोंबडा लागतोय, कोणाला अंडा लागतोय, त्या पण बऱ्याच मागण्या आहेत आपल्याकडं.
मग काय. आणि ओळखीच्या ठिकाणी भेट झाल्यावर बरं वाटतं ना. प्रत्येकाला तोंड द्यायला लागतंय.
<laughs> प्रत्येकाला तोंड द्यायला लागते. आपल्या हाय वस्तू म्हणून ते विचारतात.
मग तसं कोणी जाते
लय दमलो मी पण, लय 17 ठिकाणी जायला लागते.
आता चालत चालत म्हणल्यावर मधनं आधनं काय गाडीचं बी सोय नाही, बांधन कोंदन प्रवास करायच लागतो नाही.
मग काय
कोणा केलं बाळ?
निघाल ते मेंढरा आता पाण्यावर. तर वाघ्या मोहर चाललाय मेंढराच्या. मवाची झाडं पण आता अगदी हिरवीगार झाली, नवी पालवी फुटली ती. वाघ्याच्या मागास मिठ्या चालले आहे. मी जरा आता मध्ये चाललोय, बाणा पाणी घेऊन येते मागणं. वाघ्या सरळ चल मिठ्या घेऊन. किती शेण आहे बघा वाघ्या पण बरोबर पुढं चाललाय.
बाणाई अजून काय मागून आलीच नाही. वाघ्या कुठं पाणी? चल सरळ पुढं चल. मागचा शेवट पार मागं राहिलाय, बाणायचा तर तपास नाही अजून. मोरच्या मिठ्या पाण्यावर पण पडल्या. वाघ्याने पण पाण्यामध्ये बुडी मारली. वाघ्या मस्त बाकी अगदी पाण्यात पोहतोय आता. त्याने एक दोन पाण्यामध्ये बुचकुळ्या मारल्या. आता निघाल बाहेर. मिठ्या पण आता पाणी पिऊन माघारी सर तिथे. तर आता बाणाई पण आली मागून पाणी घेऊन. लय उशीर केला माग नाही यायला.
अहो पाणी तिथं बोरिंग चालू करत तोरण बरं तोर टाइम गेला.
वाघ्याने धरले मोर मोर बला मोर. मी राहिलो मध्ये बरोबर मिठ्या घेऊन आला पाण्यावर.
वाघ्या घेऊन आला होय.
हा ना, हा
त्याला बी झाला असन गरम, त्याला गरम झाला असन, ताण्याला असन.
तो निघाला आता पाण्यातनं बाहेर.
चांगली आंघोळ केली आता त्याची आंघोळ म्हणलं तरी तर लोळाय बसली, लोळी माय बसला तिथं.
हा
काय रे बाबू, तू मेंढा घेऊन आला मोर? पाणी बी अगदी गार गार भेटली मला.
थंडगार भेटलं ना,
मग काय चालू करून आलं, त्यामुळे गार पाणी मशीन चालू करून आणलं बोर बोल.
बरं झालं.
हार हार वाघ्याने मोर चाललाय बघा.
वाघ्या मोर पला जाता मी मध्ये.
त्याला वाटलं आता मेंढका योगाचे मदत करावं आपण वाईट, त्याने मदत केली तुम्हाला.
हा चांगली मदत केली.
आंब्याचा काजूचं झाड आहेत भरपूर या वावरात. तर शिमाया आहेत, एक चिकूचं झाड आहे ते सांभाळायला आहे. आणि ते मी इथं कांदा येतं, तर कांद्याच्या कडेने चवळी लावलेली होती. तर मग ते शेतकरी म्हणलं कडं बराबर चरून द्या, फक्त कांद्याला दाखा नका लावू. त्याच्यामुळे मग ते म्हणलं मी जरा कडकडनी उपटून साईडला टाकल्या मग कांद्याला धक्का लागत नाही. नाही तर मग असं वाटतं की एका अर्धा कांद्याचा मोड खात्यानं. म्हणून आपले जपून शेतकरी नसताना त्याची एक जबाबदारी घेऊन मेंढरं चारायला लागतात. शेतकऱ्यासारखी जबाबदारी घ्यायला लागते आपल्याला बी. तवा मग आपल्याला विश्वास ठेवून शेतकरी राहतो आपल्यावर. मग
का उपटतो नाही जरा उपटाय सांगितलं म्हणजे कडचं मेंढर कांदा खातील, त्यामुळे मग हे जरा उपटून साईडला टाकतो.
कांदा लावलेला आहे ते आणि त्याच्याकडं चवळी आहे.
हे काय मेंढर खायला, मेंढर हे जातील खायला पण जातील कांदा खाऊन.
हा, आणि हे कांदा असं लावल्यात आहे.
त्यांनी खायापुरतं कांदा केलं ते.
कांदा बी अगदी मस्त आल्यात आहे. आता शेतकरी आम्हाला विचारत कसं काय कांदा येतं, म्हणलं चांगले आहे भारी आहेत, पात बीत हिरवी गारी. चवळीच्या शेंगा थोडा खायला आपल्याला खायला होत्या नाही असल्या चवळीच्या हिरव्या शेंगा आहेत, त्याची भाजी पण मस्त होती कवळ्या असल्याच्या नंतर. आणि आता आम्ही कवळ्या खाणार पण नाही कुरुम कुरुम.
जरा आता काजू तोडले ते खायला, मेंढर जरा माग सरून मस्त बाकी चरते ते. तर ही काजू आंबे झाड आहेत बांधाला, त्याच्यावर बरंच असं पशु पक्षी पण येतात, पोपट किंवा बाकीचं पक्षी पण. तर आता हे 2 दिवसात खायला येईल. अजून थोडा कच्चा आहे, पिकलेला एकदम मस्त बाकी दिसतो.
अजून पिकायला टाइम आहे थोडासा, काय काय आता ते पिकत्यात आहे आणि गळत्यात बी खाली बरंच, पोपट बी खात्यात आहे,
काय आगाबा आलं तेवढंच एवढं भेटलं.
साथेत वाटतं.
काय काय बरंच गळली ते पण.
हा, गळलेलं बी येतं, म्हणजे जास्त पिकलेलं ते गळत्यात आहे वर्षी येण्यात असलेलं. शेतकऱ्यांच्या बी हाताला येत नाही. शेतकरी बी आता खायला नेतात, अजून विकायला आलंच नाही आता.
त्याशी ह्याच्यातून वानेर बैल तू गेलेली.
हा, यातलीच काजू खाऊन तीन होती बघा.
तर ह्या टायमाला वाहणाऱ्यांना काजू आंब आंब
या खायला तुम्ही पण.
आता थोडा दिवसात जांभळं पण पिकतील. तर मस्त बाकी आहे काजू आंब, अगदी रानातला रानमेवा.
ह्याचा
मस्त बाकी हो काजू आंबा,
बी एकदम अलगद अशी फिरवली की लगेच निघती.
रानातला रानमेवा.
कसं काय लागतं बा?
सीमा किती खायला काजू आंब?
लय का मग खाते.
सीमाच्या नशिबात काजू आंबा खायचं होतं त्यामुळे तिला भेटलं.
मग काय.
वाडा पण जवळ चांगला.
आणि या शेतकऱ्याचं दरवर्षी आम्हाला काजू आंब खायला भेटतात. जरी आम्ही मेंढर चारा नाही आले तरी आम्हाला ते
ह्या वावरात मेंढरं बसतात पण आमची
बसत्यात बिन. कुठे भेटलं तर शेतकरी घरी बिराडा आणून पण काजू देतात आम्हाला.
बरं जेव्हा दिलेले आहेत. हवं
ह्या शेतकऱ्याचा आम्ही वावरात वाल केला होता आम्हाला, तर मस्त झालं आपलं खायापुरतं वाल झालं म्हणायचं.
घे सीमा तुला घे घे. हा
सागरला आणि त्यांना नाही. आता सीमा जाईन बिराडाव.
आम्ही चाललो मेंढरं घेऊन.
आता आम्ही परत दुसऱ्या गावाला जायचं चारायला. आता सीमाला लावायची बिराडाव दिवसभर मेंढरा का म्हणजे.
चांगलं आता दानकावलं काजू आंब आणि आता निघायचे पुढच्या मार्ग आहे.
आपण
आता ह्यातल्या बिया खायच्या बाजून.
<laughs> ओके.
एक एक खाऊन. एक एक.